नागपूर जिल्ह्यात येत असलेल्या कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा हे विदर्भाचे प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाते. हजारो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या विदर्भातील प्रतिपंढरपूर श्री क्षेत्र चंद्रभागा नदीकाठावरील वसलेल्या धापेवाडा येथे विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांची 22 जुलै रोजी मोठी गर्दी उसळली होती. स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पंढरपूर येथून प्रत्यक्ष भगवंत श्री पांडुरंग हे धापेवाड्यात दाखल होतात अशी आख्यायिका आहे. या दिवशी हजारोंच्या संख्येने विदर्भासह मध्य प्रदेश, छत्तीसगड व इतर ठिकाणाहून भाविक मोठ्या श्रद्धेने यात्रेला धापेवाड्यात दाखल होतात. वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजराने धापेवाडा नगरी दणाणून गेली होती. यावेळी 250 ते 300 दिंड्या दाखल झाल्या होत्या. या निमित्ताने भाविक भक्तांकरिता जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून आरोग्य सेवा उपलब्ध करण्यात आली होती. भक्तांच्या सुरक्षेसाठी कळमेश्वर व सावनेर पोलीस प्रशासन सज्ज होते. सोमवारी पहाटे 5 वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सारंग गडकरी व कोलबा स्वामी देवस्थानचे मठाधिपती ओहरी महाराज वेळेकर यांच्या हस्ते सपत्नीक विठुरायाची महापूजा व अभिषेक करण्यात आला. धापेवाडा येथे सुमारे 305 वर्षापासूनची यात्रेची ही परंपरा आजही कायम आहे. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.